कोगनोळीत पंत मंदिरात ध्वजारोहण संपन्न. तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, भाविकांची उपस्थिती. कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या पंत मंदिराचा चतुर्थ वर्धापन दिन व कलशारोहण सोहळा बुधवार तारीख तीन ते शनिवार तारीख सहा अखेर विविध धार्मिक कार्यक्रमाने होणार आहे. बुधवार तारीख तीन रोजी सायंकाळी सात वाजता परमपूज्य डॉक्टर संजयपंत बाळेकुंद्रीकर, अक्कोळ यांच्या हस्ते एकतारी प्रेम ध्वजारोहण झाले. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, सतीश आमले, राजेंद्र आमले उपस्थित होते. पंत मंदिर येथे सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी संदीप चौगुले, रावसाहेब पाटील, बाळासो वडर, सचिन खोत, नागेश पाटील, बाळासो माने, अमृत चव्हाण, अश्विन शेळके, दादासो नागराळे, रावसाहेब कागले, दीपक गोडसे, विक्रम जगदाळे, प्रवीण माने, अभिजित चव्हाण आदींनी देणगी दिल्याबद्दल सत्कार केला. रात्री गावातील विविध भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सागर अब्दागिरे, नारायण घोसरवाडे, बाळासो बिद्रोळे, विनायक पाटील, बाळासो निकम, अमित अब्दागिरे, महेश वडर, श्रीकांत नागराळे, कुमार डूम, बाळासो शेळके, उर्मिला लोहार, अंजना लोखंडे, बाळाबाई लोहार, विद्या अब्दागिरे आदी उपस्थित होते. स्वागत कुमार पाटील यांनी तर आभार सतपाल लोहार यांनी मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.